नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील वरवंडी गावात एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. वरवंडी गावामधील असलेले रेशन दुकान हे गावातील असलेल्या महिला निर्मल बचत गट संस्थेच्या माध्यमातून चालवले जाते. परंतु महिला निर्मल बचत गट संस्थेच्या बचत गटच्या महिला अध्यक्ष सरुबाई किसन पवार यांचे पती किसन पवार हे स्वतः रेशन दुकान चालवत असल्याची तक्रार गावातीलच नागरिकांनी प्रशासनाला एका निवेदनाद्वारे दिली आहे. सोबतच संबंधित रेशन दुकानदार हा प्रत्येक महिन्याचे रेशनमध्ये कमी अधिक प्रमाणात फेरफार करून देत असल्याची तक्रार देखील या निवेदनात करण्यात आली आहे. धक्कादायक म्हणजे संबंधित रेशन दुकानदार हा गावातील रेशन घेण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांना अरेरावी भाषा करत माझे कोणीच काही करू करून घेणार नाही अशी धमकीवजा इशारा देत असल्याची धक्कादायक तक्रार लेखी स्वरूपात गावातील रेशनधारक नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. त्यामुळे आता स्थानिक अन्न पुरवठा अधिकारी संबंधित रेशन दुकानदारवरती काय कारवाई करतात हे देखील पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. सोबतच संबंधित रेशन दुकानदार संदर्भात तक्रारींचा पाढा गावातील आदिवासी माता भगिनींनी प्र प्रबंधभूमीकडे व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. पाहूयात सविस्तर. सोबतच प्रबंधभूमी या संदर्भातील अधिक माहिती व रेशन दुकानदाराची बाजू देखील जाणून घेणार आहेत व या संदर्भातील पुढील अपडेट प्रबंधभूमी जनतेला दाखवणार आहे. त्याकरिता आजच आमच्या प्रबंधभूमी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेट पाहायला विसरू नका. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक सुनील बेलदार, नाशिक.
दोन दोन द्यायचे कमी आता.
आता किती देतं कमी?
दोन दोन किलो हा.
नक्की नक्की दोन दोन किलो देईल.
एक किलो तांदूळ आणि एक किलो गहू का?
इकडे रे तू.
विजू विजू इकडे.
<laughs> तो इथे पळायला लागला.
फक्त आपल्याला फक्त आपली एकच समस्या आहे, शासन जेवढं देते ना आपल्याला तेवढं आम्हाला पूर्ण द्या.
हा ते द्या, पूर्ण द्या. आम्ही कोणीच काय बोलणार नाही.
आम्हाला तुमच्याकडनं जास्त जास्त नको आहे आम्हाला तुमच्याकडनं असं.
मग मग बरोबर आहे ना, जे येते द्यायला काय हरकत नाही ना.
हा, कटती बी नको आहे आपल्याला.
हा एक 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 किलो कट या महिन्याला, पुढच्या महिन्याला दीड किलो कट, असे चाललंच जे जे होत होत. आणि मग इकडे ताजे होत राहील.
आणि साडी भेटली होती या मा- मागच्या याच्यात भेटली होती का तुम्हाला?
हा भेटले होते. आता ह्याच्यात आता नाही, ती पहिले भेटेल.
हा, फक्त तेवढी एका टाइम भेटली ना फक्त?
हा एक हा एक टाइम, एक टाइम ती बी साडी जसं काय मग उतारा चांगल्या साड्या मागं ठेवल्या.
बरं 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 बरं. उतारा होता त्या. ठीक आहे बात आहे
कोणी करा येणार मी रोखठोक बोलत आहे असं.
बहीण, ती काय गोष्ट नाही, ती शासन आहे, ती शासनाने जे दिले आपल्याला ते घ्यावं लागेल.
हा खरं बात आहे ना. मग कोणी करा आहे ना.
फक्त आपली एकच समस्या आहे, आपल्याला जेवढं शासन रे- रेशन देत आहे ना आपल्याला तेवढंच पाहिजे, दुसरं जास्त नको त्यांच्याकडनं आपल्याला. आलं ना त्या लक्षात?
नाही, शासन जे देते ते द्यावा, माझं म्हणणं आहे.
असं
गरीबला वरून देत राहिले ना, पण कोणी असं म्हणू नाही, माझं म्हणणं आहे.
हा, बरोबर बरोबर.
आणि दुजाभाव करायचं काही काम.
चालेल चालेल, काय विषय नाही.
पाच पाच किलो हाणायला लागला पण किती दिवस पण भेटणार नाही तुम्ही?
मी या महिन्यात मला भेटणार नाही रेशन.
का का बरं भेटणार नाही? काय सांग?
म्हणजे मी रेशन गावाला घेऊ ना, ती बाई डायरेक्ट काय सांगस माले, तू वनात रेशन गावले तुले देणारच नाही मी.
का कारण काय?
तू विचार नाही का देणार?
मी का बरं देणार नाही म- ते बी विचार.
तू आधार कार्ड घे का?
आधार कार्ड बी राहत म्हणा.
हा, आणि अं, रेशन कार्ड
रेशन कार्ड बी राहत तरी सुगट ती बाई काय सांगस मी देणार नाही.
मग काय सांग मग? म्हणजे देणार नाही का? तू विचार नाही का? का देणार?
मी विचार का बरं देणार नाही? ती सांग तुला थंब बसत नाही. थंब बसल्यावर बी ती काय सांग डोळा मला ते काय चष्मा लावा लावत ती ती चष्मा बी लागत नाही. हा.
मग आता तुला कोणाला सांग?
पोळाला सांगा आईची आत. म्हणणं की काय राहणं काय बुवा हे रेशन साठी.
पोळाला तर दुसरं
हा.
हा, म्हणजे मग आता एक महिना ना रेशन पुढे जाईल ना.
म्हणा एक महिना रेशन देईल निशी, मग त्यानं काय करा?
तुला म्हणजे डायरेक्ट आज म्हणजे भेटणारच नाही.
हा, मी असं बोला तो वर साहेब ले फोन देऊन करीसन बोलतो. ती सांगे आम्ही साहेब पर्यंत जायचे, तू कोण बोलणार आहे म्हणे, जिशी ती गे नाही ते ढळ जाय इथून.
ही भाषा वापरली.
हा.
म्हणजे घेशी ती घेण्याचं निघ.
हा.
बरं.
आपले आटा पंचेचाळीस किलो आहे धान्य क्लिअर भेटलं पाहिजे, बरोबर? आपली
का बरं दिलीप दिलीप पाटे तो का बरं कोणी बोलला मारलं नाही?
तेव्हा भेटे ना पूर्ण?
तेव्हा पूर्ण पन्नास किलो भेटे, खोटं काय बोलणार नाही.
म्हणजे एक घरानं
गहू,
वीस किलो गहू आणि वीस किलो तांदूळ भेटे आमले.
मग आता फक्त आपले एकच करायचे, आपले पास जेवढं शासन आपले दिलं ना, आपले तेवढंच पाहिजे.
हा.
आपले काय त्याचे काढाने बी नाही. फक्त आपली समस्या एकच आहे का जे शासन आपले दिलं ना
मटणाने जोडेल होतं त्यावेळेस टोटल गावले सगळं क्लिअर धान्य.
बरं.
मग
मग त्यावेळेस काय त्या जास्त कोटा सोडावे का?
क्लिअर धान्य ते.
आ- अंदा पाटील बी होता.
तो कटा दे बिचारा, त्यानं बी काही नाव नाही खोटं.
आणि याचे मागं सांगितले अहो, आठशे रुपये
हाव पोऱ्या दे, हाव जे रेशन भेटे ते काय
आपले
रिसर्वेशन मटणाने जोडेल होतं बुवा.
चाळीस किलो भेटे आधी ना.
आता खायला वाला होता दिलीप होता तो बी चाळीस किलो भेटी.
मग त्याच ना तुला भाव काही आज नाही ना.
फक्त मग आता आपले एकच करायचे. हा, फक्त मग आपले यास ना आता एकच म्हणणं आहे का आपलं जे काही शासन आपले धान्य दिलं ना त्या तेवढंच आपले पाहिजे, यास आपले जास्त काही पाहिजे नाही.
हा.
असे करणं म्हणून सकाळी अकरा वाजता आपल्या कपले मॅडम आणि तहसीलदारकडे आपलं जाणंच आहे.
बरं का, यातनं तो बी ती गोष्ट आहे
तो कायडा दकाडा त्याला खरं पडत नाही ना तो कायडा.
नाही, मला माहिती आहे. आणि ल- कसे झालं ते गटना पाय दी का पुन्हा पैसा पाय.
हा.
म्हणा पाच हजार घेणार खरं वरण सांगत त्या सुद्धा भेटेल
बरं बरं, एक मिनिट, तुम्ही त्या गटात होता का? म्हणजे आता त्याच जो बचत गट नावावर नावावर
बचत गट माने आम्ही एस डी एफ सी होतो.
एच डी एफ सी bank त्याच्यामधून.
तिथून कागदपत्र माप वरण ते पडेल
गट.
हा, उचल.
कमी व्हा ना, कारण कमी का व्हाय ना तुम्ही कशामुळे होणार?
कमी काय ना आमले तिनं विचार नाही.
काय?
आमले साहेब आले बंद कर तिनं बरोबर.
तिनं स्वतःहून बंद केलं.
ऐकी घे, मी बर का मी आणि दुर्गा
भेंडी ना.
बर.
कासू यशोदा आणि बीजा पाच बाय आमले कट कर तिनं आमले विचार नाही.
अच्छा. बर, चार. पाच. का कट तिनं काही सांगत नाही का?
तिनं आमले काही सांग नाही, तिनं फक्त इकना बिलाटीने बाया भर्या.
बर.
आमले काही सांग नाही.
म्हणजे त्यासना फेवर मधल्या बाया त्यासनं बरी तुम्ही काय त्यासले बोलतात ना त्यामुळे त्यासनं तुम्ही घेत नाही.
हा. मग मोठ्याने आणि तर आमले काय सांगे, आमना म्हणता गटा पिटी घ्या.
बर.
मग आमले पैसा म्हणे तुमले कनी सटान आले साहेब न बोलाय आम्ही इथून भाडं खर्ची घेऊ संजय पेट्रोल बाळे म्हणा.
बर. बर बर बर, बर.
तो सर काय म्हणे सगळ्यांचे पैसे ती बाई घेऊन गेले म्हणे.
म्हणे.
म्हणजे तुम्हाला विराट ती बाई पैसा घेऊन तो तुम्हाला साहेब या काहीच घेत कारभार चालू शकत नाही.
हा. काहीच नाही, अठरा महिना पाय, अठरा महिना तिने सहीच काही नाही.
मास्टर हो.
मना खोटं वाटस ना त्या राठोड सरले विचारानं तो सुट्टीते जाय ना मास्टर.
नाक बी तो होतं नाही का मग तो उठाडला की मायने उठाड.
हा, इथे
मग
ते करते नाही म्हणे खसा मशी.
आणि इथे होणार तो इथे.
म्हणजे हा सगळा त्यांना हम कायदा चालू आहे.
ऐकी घे, महिला गटमा पैसा भरेल म्हणे उन्हा म्हणा बरोबर.
बर. हा.
मग ती काय म्हणे मी रिकामी नाही पैसा द्या रिकामी दादा पाले पोलीस पाटील गिद थेट गवती ते.
हिजू तर ते राखेल हे करा ना.
तुम्हाला नावावर पैसा काढला का त्यासनं? तुम्हाला
सर आमना पाच बायस ना पैसा तीच ना दे म्हणा ती राखात फक्त तोंड पाय पाय दिदे तू ना मग
नाही ना पंधराशे मग.
त्यासनं पैसा न देवाना कारण काय?
हा.
त्याचा हम कायदा काय शे बुवा असे?
असे.
आमले काय गरज नाही म्हणे.
दादा शे बुवा, असे काही होईल का?
असे मग.
हा.
म्हणजे जो कोणी बोले त्याने तुम्ही दिताच आणि तुम्ही बोलणार नाही तर मग जाऊ द्या मर्दे, यातले काय देवाण करत म्हणजे गरीब लोक सर सर लुटमार शे का नाही?
देवाण
मुळात का मग कमी मिळत, पण आपण जर बारा महिना पैसा टाकला शंभर शंभर काय बारा महिना बाराशे
मग.
बाराशे रुपये, बाराशे व्याज, पंधराशे तर होते
व्याज.
म्हणा म्हणा पाय म्हणा अठरा महिना ना हे अठराशे रुपया आणि एक वर्ष ना त्या बाराशे किती होत?
ना. अठराशे रुपये, हो. अठरा आणि बारा तीन हजार रुपये होतो.
मी पाचच मागे राहील तुला.
हा, व्याज सहित बुवा.
मागला पुढला राखेल ना कोटा ना बी रेशन कोटा ना बी दिला.
अच्छा.
रेशन आपले घेवायचे म्हणे ते बी पंधराशे पंधराशे
आपले घ्या. मग आमने सही आमच्या दिलात नाही.
मग पैसा घ्यायचे.
पोटासाठी पैसा जमा करेल.
हा.
म्हणजे रेशन दुकान रेशन दुकान तुम्हाला नावावर यायला पाहिजे, त्यांनासाठी तुम्हाला त्याकडून पैसा घेतात
तो पाय पुरावाचे. हा, आपले महिला गटनी पाहिजे आमले कमी काय मग आम्ही दिदातच नाही ना.
बर बर बर.
पंधरा पंधराशे मागे बुवा.
पंधरा पंधराशे बी मागे.
तुले मी अजून अजून बी सांगितलं ना माणूस किंवा पैसा दे दे तू हमले तेवढाच काम असेल का म्हणे.
नाही, ते गेलो होता तिनं.
मग तू सरा गावना नादी लाग मना नादी
तेवढाच काम असेल तर मग तुम्ही काम काय करा ते सांगा मला तुम्ही.
मना नादी लागू नको, मी उलट पालट करायला टाइम नाही लागतो.
निकाल पाणी.
हा.
अच्छा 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 अच्छा.
आम्ही ते वलचं निकाल आमले लगेच झटकी.
हा. झटकी दिली.
बरं आपले फक्त आता एकच करायचे, आता आपण उद्या त्याच्याकडे जाईल कुठे तहसीलदारकडे आणि अंगठा द्या तहसीलदारकडे आणि अं, त्या पुरवठा अधिकारी टपले मॅडम म्हणून जे त्याच्याकडे आपले जावानच आहे, त्यातले एकच सांगायचे आपले का सदर व्यक्ती असे असे आमना पद्धत घे आरेरावानी भाषा काल काय बोलली ती बा- आपल्या गावाला का म्हणे
तहसील कार्यालयात.
कोंगळा उठी घेत.
कोंगाळ उठाना कारण एक का ज्या कोणी म्हणजे स- गावातला बबलू किसन माळी बबलू दोधा माळीचे ना त्याला रेशन काय दिलं नाही त्यांना नाव असेल पाच नाव असेल त्यांना कार्डवर, तर त्याला पाचा पाचा पंचवीस किलो रेशन भेटलं पाहिजे, त्याला किती देते त्याने फक्त वीस किलो रेशन दिलं.
वीस किलो देवानं कारण काय? आणि शिवाय अजून त्यांना अंत्योदय कार्ड ए वाय जे म्हणतात ना आपण, ते कार्ड आहे, त्याला तो पस्तीस किलो भेटलं पाहिजे, पण ते पंचवीस किलो त्यांना मिळतं.
पाय पाच किलो तुला पाच किलो मला, दहा किलो भेटले.
आता वरून शासन प्रत्येकले पस्तीस किलो
आपले फक्त आपले फक्त एकच.
म्हणाले घेऊ का तुम्ही कुठे थांबली धावत आहे, ते कुठे रेशन घ्यावले राहणार तर मग
वरून शासन वरून शासन
मग त्याला एकच सांगा ना, ऐका त्या त्याला एकच सांगा ना, रेशन वाटाले फक्त तुम्ही शासकीय सुट्टी दिवशी ती बुधवार तुम्ही जी काही शासकीय सुट्टी नाही त्या दिवस बंद करा, नाही तर महिना मास तीस दिवस रेशन वाटाणं म्हणजे वाटाणं.
बोल ना, बोल ना.
सण ना सण वय जाऊ द्या मग वाटायची काय उपयोग आहे?
असे आपला आपला जो काही रोज मजूर वर्ग असेल तो रविवार दिवस सुट्टी, रविवार दिवस रेशन बंद नाही करायला का ना?
अ पाय सण पुढे दोन दिवस राहणार तशा बिचारा मी रेशन वाटी जातो खैराना भाऊ बिना.
बरोबर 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 बरोबर. आणि म्हणजे सण सराफ होई जातच आपला घरात आला आपण करी राहणार.
काय गरीब काय बाजरी भाकरी ठोकीन
असे.
आता आई मागलं रेशन आता नागपंचमीला
पाणी झाले पर्या भाऊ पाणी.
आम्ही बाजरी भाकरी खाल्ली नागपंचमी.
का बरं म्हणजे काय म्हणजे म्हणजे शासन वरून दिले ना फक्त हेच काही फुगारे
राहील मागला महिना रेशन
रेशन नाही वरूनच मजूर छे म्हणे दोन पाच पाच किलो.
असे कोण कोण सांगितलं मला वरून?
स्वतः.
मग आता तेच आपले उद्या पावाला जावांचे तर उद्या जमणार तर किती गाडी बिडी नाही तर तुम्ही बसा आणि तिला मग चला साठी तुम्ही जे काही समस्या आहे ना हे बा, आम- आताची जी गोष्ट होईल ना आपल्या चॅनल मध्ये दुमत आहे काय का म्हणजे जो गोरगरीब आहे त्याला का तुम्ही मारी ठार असे नको आले ना.
हा, मग जाऊ. हा,
चालते बाई, असे असे काय असे काय डोळ्यात ताना म्हणे जाना फुटी जाय
कसं आले?
मना डोळा आंधळा जवाई मना डोळा आंधळा
बरं, ठीक आहे.
पासू आम्ही.
मना जुनी तिथे यावं मग मला रेशन द्यावं नाही का?
अशी थोडीशी ठीक आहे, शासनाच्या की स्कीमा होती ना मग ठीक आहे.
या माणसं किती माणसं फुकट ना रेशन आधार कार्ड
बरोबर.
यसले
म्हणजे किती योग्य बरं ठीक आहे, चला उद्या पाहू आपण त्याच ना काय काय नाही ते पाहू, पण उद्या होणार का तुम्ही इला का तेवढा?
अंत्योदय कार्ड होतं तर बीपीएल बनाडी देल ऑनलाईन.
कारण ते कसे बस माहितीये का ते ऑनलाईन ठीक आहे त्याचं काय नऊ.
आता पुन्हा कार्डावर किती नाव असेल?
नाव.
नऊ. तुला रेशन किती मिळत?
बत्तीस किलो.
बत्तीस. तुला पंचेचाळीस किलो मिळलं पाहिजे.
हा, मी
मग तुम्ही मागता नाहीत का?
मागतोच त्या सांगतास एक व्यक्तीला चारच किलो शे, एक किलो धान्य कट होत.
हा. म्हणजे अहो खूप खोटा
कट कट कोण करस म्हणा वरून काय त्याचा पुरवठा अधिकारी कट करत का तहसीलदार कट करत?
नाही सांगतो का वरून कमी येत असे का?
वरून कमी येस का?
तसं नाही सांगता आमरे ब- एक किलो धान्य एक माणूस मागे कट करायला आले शे बाय सांगता.
कट शासनाने कट करायला यायचे बुवा.
म्हणजे यासले सांगतो शासन वरून सांगितले एक किलो कर.
हा.
म्हणजे मग तू दर महिना किती घेस?
कारण ते बचत गटले बत्तीस किलो.
मग म्हणजे नऊ माणसंच ना पंचेचाळीस.
पंचेचाळीस किलो भेटलं पाहिजे.
पंचेचाळीस मिळलं पाहिजे तर ब-
तेरा किलो मायनस होत, तेरा किलो.
तेरा किलो धान्य तुमच्या दर महिना
आणि नाव ऑनलाईन एका दादानं एका दादाला धान्य भेटत नाही आधार कार्ड नसल्यामुळे.
मायनस.
बर ठीक आहे, ते एक डाव.
हा.
चाळीस किलो तर पाहिजे का नाही? आठ किलो आठ किलो धान्य कटवर आठ किलो ना जर रा- त- तांदूळ तपास करता तांदूळ बाहेर वीस किलो
चाळीस किलो पाहिजे.
आता तुम्ही आता पुन्हा सासरा वयस्कर शे.
बावीस रुपये किलो भेटायला.
हा.
थंबले देवाला जाऊ शकत नाही, बरोबर? मग ते थंब दिले असेल तर पहिला तर थंब होईल तर ते ते दिलं गेलं पाहिजे ना.
किराणा पत्ता. बरं, काय हरकत नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.